घडते त्यावर.
मला वाटते संजय राऊत नेहमी not ball टाकतं. त्यांचे कुठं आपण काय बोललं पाहिजे एवढा महाराष्ट्र पेटत असताना त्यांचं वक्तव्य हे राजकीय वक्तव्य आहे. घर जाळणं हे त्याच्यापेक्षा चुकीचं आहे. कोणाचं घर जाळासाठी मराठा कार्यकर्ता किंवा मराठा निर्माण झाला नाही, तर असं एक दुसरा पर्याय ठेवला पाहिजे सरकारनं सगळ्यांसाठी. का जर तुम्ही नोकरीचं आरक्षण सोडा सोडत असाल तर आर्थिक आरक्षण आम्ही तुम्हाला देऊ. जेवढं नोकरीत तुम्ही कमावत असाल तेवढं त्यांना व्यवसायासाठी उभं करावं.
केलेली आहे संजय राऊतांनी. महाराष्ट्र पेटलेला असताना फडणवीस छत्तीसगडमध्ये प्रचार करतायत, तर दुसऱ्या उपमुख्यमंत्र्यांना राजकीय राजकीय डेंग्यू झाला अशी टीका जी आहे ती संजय राऊतांनी केलेली आहे. कसं पाहताय ज्या राज्यात घटना घडते त्यावर?
मला वाटते संजय राऊत नेहमी not ball टाकतं. त्यांचे कुठं आपण काय बोललं पाहिजे एवढा महाराष्ट्र पेटत असताना त्यांचं वक्तव्य हे राजकीय वक्तव्य आहे. आणि अशा वेळेस राजकीय व्यक्त वक्तव्य न करता महाराष्ट्र हा आपला धर्म समजून त्याला सांभाळण्याचं काम आपण केलं पाहिजे. संजय राऊत आमच्यापेक्षा मोठे आहे, पण त्यांनी कुठेही राजकारण राजकीय वक्तव्य करू नये. काही ठिकाणी करावं, काही ठिकाणी नाही करावं, याची समजदारी त्यांनी घेतली पाहिजे.
घराची जाळपोळ होत आहे, हिंसक वळण लागले.
ते चुकीचं आहे, बिलकुल चुकीचं आहे. अशा पद्धतीनं कॉल करणं आणि जाणीवपूर्वक कॉल करून काही कार्यकर्ते जाणीवपूर्वक, ते आता मराठा आहे नाही आहे नंतरचा भाग आहे, परंतु जाणीवपूर्वक उलटं बोलून त्यांच्या तोंडातून काहीतरी वेगळं निघेल असा प्रयत्न करणं हे चुकीचं आहे. नंतर घर जाळणं हे त्याच्यापेक्षा चुकीचं आहे. कोणाचं घर जाळासाठी मराठा कार्यकर्ता किंवा मराठा निर्माण झाला नाही, तर मराठ्यांनी घरं निर्माण करण्याचं काम केलं हे विसरू नका. आपण जर छत्रपती शिवरायाचा मानणारे भक्त असाल तर शिवरायांनी घरं निर्माण केलेले आहे आणि मला वाटतं सगळ्यांना घेऊन आपण सगळ्यांना समाधान करून सगळ्यांना सोबत घेऊन हे यश प्राप्त केलं पाहिजे असं मला वाटते.
आज यवतमाळमध्ये मुख्यमंत्र्यांना रोषाचा सामना करावा लागला.
आता तेवढा रोष मला वाटतं सहन करावाच लागेल. साहजिक आहे, काही भावना त्यांच्या आहे. काय झालं का कित्येक वर्षापासून आरक्षणाचा हा प्रश्न, मला तर वाटतं एक सुझाव मी असं देतो आहे का यामध्ये एक अधिक जर तोडगा काढला पुढं मागं का ज्यांनाही नोकरीसाठी आरक्षण आहे, शैक्षणिक आरक्षण आहे, तर शैक्षणिक आरक्षण मला वाटतं सगळ्यांना भेटलं पाहिजे. शिक्षण हे सगळ्यांसाठी खुलं असलं पाहिजे. ते जाती धर्माच्या पलीकडे जाऊन जो जो काय असेल त्याला शिक्षणाची गंगा घरापर्यंत नेऊन त्याला उभी करून मजबूतीनं राहिलं पाहिजे. राहिला नोकरीचा विषय, तर मला असं वाटतं का का सगळ्यांनाच काही नोकरी लागणार नाही. आणि मग असं जर काही उपाय करता आला का ज्यांनी नोकरीचं आरक्षण मागे घेतलं, काही समाजानं असं पुढाकार काही प्रयत्न केला किंवा आले समोर, तर त्यांना आर्थिक आरक्षण द्यावं. म्हणजे काही समाज बांधव असे आहे की जे व्यवसायच करतं परंपरेनं आणि ते नोकरीत त्यांचा मर शेवटपर्यंत नंबर लागत नाही. तर असं एक दुसरा पर्याय ठेवला पाहिजे सरकारनं सगळ्यांसाठी, का जर तुम्ही नोकरीचं आरक्षण सोडा सोडत असाल तर आर्थिक आरक्षण आम्ही तुम्हाला देऊ. जेवढं नोकरीत तुम्ही कमावत असाल तेवढं त्यांना व्यवसायासाठी उभं करावं. असाही काही तोडगा काढता येतो तर काही हरकत नाही.